या महिला काही गोष्टी बोलू शकत नाही, पण प्रशासनाचा, जनतेचा पगार घेणारे हे अधिकारी मात्र एकदम निष्ठुर मनाचे आहेत. एक किस्सा सांगतो. रोज एक नवीन विषयचे माझे दर्शक आहेत आणि एक सामाजिक कार्य करणारे अकोला जिल्ह्यामध्ये तेल्हारा, या तेल्हारा नगर परिषदेच्या चीफ ऑफिसर अगर इतर अधिकाऱ्यांच्या संपर्कात असणारे सामाजिक आंदोलन संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय चंद्रकांत मोरे हे माझ्या संपर्कात आले. त्यांनी माझा व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी समस्या मांडली की अत्यंत अत्यंत महत्त्वाची समस्या. मी शासकीय कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना म्हणतो, तुमच्याही घरामध्ये आया बहिणी आहेत याचा विसर पडून देऊ नका. महानगरपालिका असो, नगरपालिका असो, ग्रामपंचायत असो, हायवे असो, काही कोणतंही हॉटेल असो, धाबा असो, या ठिकाणी जी काही स्वच्छतागृह आहेत ती स्वच्छतागृह महिलांसाठी खुली करणं गरजेचे आहे. कायद्यामध्येच आहे की कोणत्याही ठिकाणी हॉटेल, धाबा जे काय असेल, लॉज वगैरे, तर त्या ठिकाणी असणारे बाथरूम हे महिलांसाठी तुम्ही ओपन करून द्यायला पाहिजेत. या तेल्हारा नगरपालिकेच्या एरियामध्ये त्यांनी मला व्हिडिओ फोटो पाठवलेत. अक्षरशः ते व्हिडिओ फोटो मला या व्हिडिओच्या माध्यमातून मांडायचे म्हणजे तेल्हारा नगरपालिकेची अब्रू जाईल असं वाटतं. मी तेल्हारा नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, साहेब, आपण एक कर्तव्यदक्ष चीफ ऑफिसर म्हणून त्या खुर्चीवर जर बसलेला असाल तर तेल्हारा शहरामध्ये येणाऱ्या महिला, बाजार वगैरे करण्यासाठी येणाऱ्या महिलांना शौचास जाण्यासाठी, बाथरूमला जाण्यासाठी एकही बाथरूम तुमच्याकडे नाही. हे चंद्रकांत मोरे आपल्याला अगर तुमचे तिथले विद्यमान आमदार साहेब यांना सुद्धा वारंवार पत्रव्यवहार त्यांनी केलेला आहे, पण महिलांची सोय करण्याची इच्छाशक्ती तुमच्या मनात मात्र येत नाहीये. हे दुर्दैव आहे तुमचं दुर्दैव. तुमच्यासारखे अधिकारी मिळतात हे दुर्दैव आहे. मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो की तमाम महाराष्ट्रात हॉटेल्स, सर्व धाबे यांना नियमानं कोणतीही महिला शौचास बाथरूमास येत असेल तर त्यांना तुम्ही त्यांचं बाथरूम ओपन करून देणं कायद्यानं बंधनकारक आहे आणि ते द्यावंच लागेल.
त्यासाठी तुम्ही आदेश काढा. मी तर म्हणतो की प्रत्येक हॉटेल, धाबा जे काय आहेत किंवा लॉजेस यांनी तर बाहेर बोर्डच लावला पाहिजे की महिलांच्या बाथरूमची सोय आम्ही केलेली आहे, असं स्पष्टपणे द्यावं. पुरुषांचा प्रॉब्लेम येत नाही, महिलांचा प्रॉब्लेम येतो. आणि आपल्या सुद्धा घरात महिला आहेत हे विसरू नका. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून तेल्हारा नगरपालिकेच्या चीफ ऑफिसरना हात जोडून विनंती करतोय, रोज एक नवीन सेकंद साहेब, या सामाजिक आंदोलन संघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत मोरे तुमच्या अकोला जिल्ह्यातनं मला सांगलीला त्यांनी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ प्रसिद्ध करावा म्हणून विनंती करायची वेळ तुम्ही आणलेली आहे. तुम्ही जनतेचे सेवक आहात ते विसरू नका. तर या आया बहिणीची सोय करायची जबाबदारी तुम्ही घ्या आणि संपूर्ण शहरातले हे हॉटेल्स वगैरे यांना बोर्ड लावायला हवा. तर मी तुमचा दुसरा व्हिडिओ अभिनंदनीयचा इथून प्रसिद्ध करतो आणि तेल्हारा शहरामध्ये येऊन तुमचा सत्कार करण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही माझ्या रोज एक नवीन विषयाची दखल घ्याल अशी अपेक्षा करतो.